दीप अमावस्येला संत बाळुमामांच्या दर्शनासाठी आदमापुरात भाविकांची मोठी गर्दी. हिंदू संस्कृतीत दीप अमावस्येला विशेष महत्त्व असल्याने बुधवारी व गुरुवारी या दोन दिवशी आदमापूर येथील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री संत बाळुमामांच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, कर्नाटकसह अन्य राज्यातील लाखो भाविक दाखल झाले. यावेळी बाळूमामांच्या जयघोषात आदमापूर मेतके येथे भाविकांनी बाळूमामांचं दर्शन घेतलं. आदमापूर येथील श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी अमावस्येला मोठी नेहमी गर्दी असते. दीप अमावस्या व शुक्रवारपासून श्रावण महिन्याला प्रारंभ होत असल्याने अनेक भाविकांनी श्री संत बाळूमामांचं दर्शनाला दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मेतके व आदमापूर येथे पहाटेपासूनच प्रत्यक्ष व मुखदर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बाळूमामांचे दर्शन घेऊन भाविकांनी बाळूमामा की जय हा जयघोष करून भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी बाळूमामा मंदिर कमिटी, पोलीस प्रशासन यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आपाचीवाडी, तालुका निपाणी येथील श्री क्षेत्र हालसिद्धनाथ मंदिरातही भाविकांनी गर्दी केली होती. भाविकांनी नाथांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. मेतकेतील बाळूमामा रणखांब दर्शनासाठी खुला. रणखांबाचा इतिहास जाणून घेऊया. थोर संत सद्गुरू बाळूमामा यांचे मूळ क्षेत्र असलेल्या मेतके, तालुका कागल येथील मंदिरात मामाने स्वतः रोवलेला ऐतिहासिक रणखांब शुक्रवारी दिनांक 25 पासून भाविकांच्या दर्शनासाठी खुला करण्यात आला आहे. संत बाळूमामांनी 1932 साली मेतके येथे आपले दैवत श्री हालसिद्धनाथ मंदिराची स्थापना केली. याच मंदिरात त्यांनी भक्तांच्या इडापिडा दूर करण्याच्या उद्देशाने हा 14 फुटी सागवानी रणखांब स्वतः रोवला होता. या खांबाचे महत्त्व सांगताना मामा स्वतः म्हणायचे की एक खांब कैलासात व दुसरा मेतक्यात. त्यांच्या या उद्गारामुळे या रणखांबाचे महात्म्य भक्तांच्या मनात खोलवर रुजलं आहे. वर्षभरातील 11 महिने हा मूळ सागवानी खांब संस्थानने तयार केलेल्या पंचधातूच्या आकर्षक वेष्टनात असतो. मात्र दरवर्षी श्रावण महिन्यात हे वेष्टन काढून मूळ रणखांब दर्शनासाठी खुला करण्याची परंपरा आहे. त्यानुसार विधिवत पूजा अर्चा करून हा रणखांब 25 ऑगस्टपर्यंत दर्शनासाठी खुला ठेवण्यात येईल, अशी माहिती संस्थानच्या वतीनं देण्यात आली आहे. आदमापूर मेतकेहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.